माझ्यावरती फक्त आणि फक्त अन्यायच होतोय, मला कसे लोक असे उचलून बाजूला काढून टाकतायत. त्यावेळेला आपण फक्त आणि फक्त शांत राहायचंय. आणि जर तुमच्या आजूबाजूला असे लोक असतील, नमस्कार मंडळी, मी Sayali, तुमची जवळची मैत्रीण. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण अशा छान छान आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या विषयांवरती आपण नेहमीच चर्चा करत असतो. आपल्याबरोबर जे काही घडलेलं आहे, जे काही घडत आहे किंवा जे काही घडणार आहे ते सगळं आपल्या दृष्टिकोनावरती अवलंबून असतं. एकाच परिस्थितीकडे, एकाच व्यक्तीकडे प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रचंड वेगवेगळा असू शकतो. आता दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय, तर एखादी घटना घडणार आहे, घडत आहे किंवा घडलेली आहे, किंवा एखादी व्यक्ती आपल्या समोर आहे, आपल्या आजूबाजूला आहे, त्या व्यक्तीकडे आपण ज्या पद्धतीने पाहतो किंवा ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण एखाद्या घटनेवरती देतो, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावरती, एखाद्या व्यक्तीवरती देतो, त्याला म्हणायचं दृष्टिकोन. आता एकतर आपला दृष्टिकोन संकुचित म्हणजेच नकारात्मक असू शकतो किंवा आपला दृष्टिकोन मैत्रीपूर्ण म्हणजे सकारात्मक असू शकतो. जितका जास्त संकुचित आपला दृष्टिकोन असणार आहे तितक्या वाईट घटना आपल्यासोबत घडणार आहेत, आणि जितका छान सकारात्मक मैत्रीपूर्वक आपला दृष्टिकोन असणार आहे तितक्याच चांगल्या घटना आपल्यासोबत घडणार आहेत. मग आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सकारात्मक आणि नकारात्मक दृष्टिकोन कसे असतात, दृष्टिकोनाचे ह्या प्रकार कोणते आहेत हे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा दृष्टिकोन कोणता आहे हे कळण्यास मदत होईल आणि जर तुमचा दृष्टिकोन नकारात्मक असेल तर तो कसा बदलायचा हे सुद्धा तुम्हाला समजेल. प्रतिक्रिया देण्याची जी पद्धत असते त्याला दृष्टिकोन म्हणायचं, आणि हा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे की नकारात्मक ते आता तुम्हाला पडताळून पाहायचं आहे. सगळ्यात पहिला दृष्टिकोन तो म्हणजे बंडखोर दृष्टिकोन. आता बघा, आपल्या आजूबाजूला असे लोक असतात की जे सतत तक्रारी करत असतात, जे सतत मागण्या मागत असतात. ते सतत म्हण त्यांच्यासाठी कितीही काहीही केलं तरी ते सतत म्हणत असतात की तुम्ही माझ्यासाठी काहीच करत नाही, तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये, तुला माझी काळजीच नाहीये, तुला माझी चिंताच नाहीये. हे जे असे बंडखोर दृष्टिकोनाचे लोक असतात ना, यांच्यासाठी आपण कितीही काहीही केलं तरी देखील आपण ज्या गोष्टी करत नाही त्याच गोष्टी त्या उकरून काढतात आणि भांडणं करतात. किंवा असंही होतं की आपण बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यासाठी करतो पण त्यांना असं जाणवतं की आपण त्यांच्यासाठी काहीच करत नाही. ते स्वतःच्याच एका जगामध्ये असतात, स्वतःच्याच एका विश्वामध्ये असतात, जिथं त्यांच्यावरती फक्त आणि फक्त अन्याय होत असतो किंवा त्यांना सतत तसं दाखवून द्यायचं असतं की माझ्यावरती फक्त आणि फक्त अन्यायच होतोय, मला कसे लोक असे उचलून बाजूला काढून टाकतायत. मग असा दृष्टिकोन तुमचा तर नाहीये ना, हे पडताळून बघा. जर असा दृष्टिकोन तुमचा असेल तर त्याचं उत्तर स्वतःला प्रामाणिकपणे द्या आणि याच्यासाठी उपाय म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ज्या ज्या वेळेला तुम्ही लोकांच्या समोर जाल, मग ते लोक तुमच्या घरातील मंडळी असू शकतात किंवा बाहेरची मंडळी असू शकतात, त्यावेळेला तुम्ही तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार आणायचे. जसं की माझ्या आजूबाजूचे लोक खूप हुशार आहेत, माझ्या समोरची व्यक्ती मला खूप आवडते, माझ्या घरातील मंडळींचं माझ्यावरती प्रचंड प्रेम आहे, मला सगळ्यांची साथ आहे, असं आपण सतत वारंवार स्वतःला म्हणायचं आहे. त्यामुळे आपला हा दृष्टिकोन जो आहे हा बदलण्यास मदत होईल. त्याचबरोबर जर हा दृष्टिकोन समोरच्याचा असेल तर त्यावेळेला त्या व्यक्तीला आपण कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही. त्यावेळेला आपण फक्त आणि फक्त शांत राहायचंय. कारण अशा लोकांचं कामच असतं की सतत भांडण उकरून काढणे, जे आपण करत नाहीये तेच सतत बोलून दाखवणे, किंवा त्यांचाच एक भ्रम असतो की आपण त्यांच्यासाठी त्या गोष्टी करत नाहीये आणि त्यांना सतत त्या बोलून दाखवायच्या असतात, सतत त्यांना सहानुभूती मिळवायची असते. आणि म्हणून अशा लोकांसमोर जात असताना जास्तीत जास्त मौन धारण करणे आणि असा जर दृष्टिकोन आपला असेल तर जास्तीत जास्त सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये घेऊन येणे. यानंतरचा दृष्टिकोन येतो तो म्हणजे चिंतातूर दृष्टिकोन. या दृष्टिकोनाचे लोक सतत आणि सतत चिंतेमध्ये, काळजीमध्येच असतात. काहीही करायचं असेल, लहानातली लहान गोष्ट असू देत किंवा मग मोठ्यातली मोठी गोष्ट असू देत, त्यांच्या मनामध्ये सतत चिंता असते. त्यांना सतत असं वाटत असतं की आपण एखादी गोष्ट करायला घेतली तर मग आपण तिथे फसणार आहोत, आपली तिथे फसवणूक होऊ शकते, आपल्याला ते जमणारच नाहीये, अशा पद्धतीच्या सतत शंका त्यांच्या मनामध्ये येत असतात आणि असे लोक काहीच करत नाहीत, फक्त आणि फक्त चिंता करत राहतात. त्यांच्या या स्वभावामुळे किंवा त्यांच्या या दृष्टिकोनामुळे काय होतं, एखादी घटना घडण्याआधीच त्रास होतो, त्यांना जाणीव होते की हे असंच घडणार आहे. त्यांना तसा विश्वास बसतो की चांगलं जरी समोर असेल, चांगलं जरी घडणार असेल तरी देखील त्यांना असंच वाटतं की नाही, हे चुकीचंच आहे आणि माझ्यासोबत चुकीचंच होणार आहे, मला लोक याच दृष्टिकोनातून बघतात, माझ्यावरती अन्यायच होतोय, मला सतत लोक त्रासच देत आहेत किंवा माझ्या हातातून ही गोष्ट होणारच नाही, मी जर कोणाच्या सोबत काहीतरी एखादं काम सुरू केलं तर मग तिथे माझा वापर करून घेतला जाईल किंवा मग माझी फसवणूक होईल, मी जर घराच्या बाहेर पडले आणि जर मला कोणी मध्येच अडवलं तर मी माझ्या योग्य ठिकाणापर्यंत पोहोचलेच नाही. तर बरेच जण एकट्याने प्रवास करायला सुद्धा घाबरतात. एका गावामधून दुसऱ्या गावाला जरी जायचं असलं तरी देखील त्यांच्या मनामध्ये नको असलेले विचार येतात. चिंतातूर हा जो दृष्टिकोन आहे, सतत काळजीमध्ये राहायचं, सतत चिंतेमध्ये राहायचं, हा दृष्टिकोन आपल्याला अजिबात पुढे जाऊ देत नाही. जर हा दृष्टिकोन तुमचा असेल तर काय करायचं सांगते. जी काही ऊर्जा आपल्याकडे आहे, जी आपण उगाचच चिंता करण्यामध्ये घालवतो, ती ऊर्जा आपल्याला एका मार्गी लावायची आहे. एखादं चांगलं काम करण्याच्या ती ऊर्जा आपल्याला मार्गी लावायची आहे. मग अशा वेळेला तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला आवडतात याचा विचार करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सतत मी तुम्हाला याची जाणीव करून देत असते की रिकामे बसू नका. तुम्हाला जे आवडतंय ना ते करायचा प्रयत्न करा. तुम्हाला काय आवडतंय आठवा, लिहा, शोध घ्या त्याचा आणि ती गोष्ट जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. मग तुम्ही तिथे स्वतःला वेगवेगळे चॅलेंजेस देऊ शकता, एखादी गोष्ट करण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन देऊ शकता. मग कितीही त्रास होऊ दे, कितीही चिंता आपल्या मनामध्ये येऊ दे, तरी देखील आपल्याला ते जे लिमिटेशन्स आपण स्वतःला घातलेले आहेत ना, ते तोडायचे. चार दिवस भीती वाटेल, दहा दिवस भीती वाटेल, पण दहा दिवसानंतर का होईना आपली ती जी भीती आहे, आपली ती जी चिंता आहे ती कमी होणार आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला असे लोक असतील, आजूबाजूला तुमच्या अशा लोकांचा वावर असेल, तर मग तिथे त्यांच्याशी वागत असताना त्यांची जी काळजी आहे, त्यांची जी चिंता आहे, त्याचा परिणाम तुमच्यावरती होतोय का याकडे लक्ष द्या. त्याचा परिणाम जर तुमच्यावरती होत असेल तर त्यापासून दूर राहा किंवा स्वतःला त्यामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. आणि अशा लोकांना त्यांच्याजवळ काय काय आहे त्यांना त्याची जाणीव करून द्या की ते काय काय करू शकतात, त्यांच्याजवळ काय काय आहे, त्यांच्याकडे समाधान देणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांनी आयुष्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत किंवा ते करत आहेत, फक्त त्यांना त्या दिसत नाहीयेत म्हणून ते सतत चिंता करतायत, म्हणून त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे तो लो झालेला आहे. तर त्यांना त्याची नकळतपणे जाणीव करून द्या. तिसरा दृष्टिकोन जो आहे तो आहे टाळण्याचा दृष्टिकोन. हे जे असे लोक असतात ना, हे सतत प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जबाबदारी टाळत असतात. जसं जसं आयुष्यामध्ये हे लोक पुढे जातात तसं तसं त्यांचं ध्येय इतकंच बनतं की मी जास्तीत जास्त जबाबदारीमधून मला बाहेर पडायचं आहे, मला कोणतीही जबाबदारी नको आहे, मला सगळं टाळायचं आहे. ते असुरक्षित असतात, त्यांना याची भीती असते की त्यांना कोणी वाईट म्हणेल का, त्यांच्यावरती टीका होईल का. आजपर्यंत त्यांनी जी काही स्वतःची भूमिका बजावलेली आहे किंवा जी काही स्वतःची इमेज तयार केलेली आहे त्या इमेजला धक्का तर बसणार नाही ना, अशी सतत भीती त्यांच्या मनामध्ये असते. आणि म्हणूनच जसं जसं वय वाढत जाईल ना तसं तसं हे लोक जे आहेत ना हे सगळ्या गोष्टी टाळतात, कोणतीच गोष्ट करत नाहीत. त्याचं गिल्ट त्यांच्या मनामध्ये देखील असतं आणि त्याचबरोबर इतर लोकांना सुद्धा, आजूबाजूच्या इतर लोकांना सुद्धा त्याचा त्रास होतो आणि अशा लोकांना सुद्धा त्याचा स्वतःच्या वागण्याचा, स्वतःच्या टाळण्याच्या वृत्तीचा त्रास होत असतो. हे जे असे लोक असतात ना ज्यांचा सतत गोष्टी टाळण्याचा दृष्टिकोन असतो, अशा लोकांना सतत स्वतःवर काम करणारे लोक, सतत स्वतःला सिद्ध करणारे लोक हे सुद्धा आवडत नाहीत. ते त्यांच्याकडे अगदी तुच्छ नजरेने सुद्धा बघू शकतात किंवा बघतात. मग या दृष्टिकोनामध्ये आपण आहोत का? आपला असा दृष्टिकोन आहे का की आपण सगळ्या गोष्टी टाळतोय? असुरक्षिततेची जाणीव आहे का? याचा विचार करा. शांत बसून स्वतःची पडताळणी करा. स्वतःला विचारा की आपण या दृष्टिकोनामध्ये आहोत का? आपण जबाबदाऱ्या घेत नाही आहोत का? आपण सतत सगळ्या गोष्टी टाळतोय का? जर हो तर काय करायचं सांगते. मला हे केलं पाहिजे, हे केल्याने मला एक वळण लागणार आहे, लहान सहान गोष्टींची जबाबदारी घेण्यासाठी टाळाटाळ करते, मग आता मला लहान सहान गोष्टींची जबाबदारी घ्यायची आहे जेणेकरून मी भविष्यामध्ये माझ्या या प्रॉब्लेम मधून स्वतःची सुटका करून घेऊ शकते किंवा शकतो. समजा तुम्ही आठ दिवसांसाठी रोज याच वेळेला भांडी बालती घालायची आहेत किंवा रोज याच वेळेला बायकोला फिरवायला घेऊन जायचंय, मुलांना फिरवायला घेऊन जायचंय, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, नातवंडांचा अभ्यास घ्यायचा आहे. काहीही एक काम ठरवा, ते काम आठ दिवस सलग करा. ते काम करण्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात तर तुम्हाला एक उत्साह येईल, तुम्हाला एक आत्मविश्वास मिळेल. त्यानंतर त्याच्यासोबत आणखीन एक छोटंसं काम करायला सुरुवात करा. एखाद्या सणाच्या कामाची तयारी करण्याचं जे जबाबदारी आहे ती घ्या, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं ते करा. ते करण्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात तर तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. एकदा एक काम करण्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झालात तर शंभर टक्के तुम्हाला आत्मविश्वास येणार आहे. दुसऱ्यांदा तुम्ही दुसरं काम हाती घेतलं आणि ते करण्यामध्ये यशस्वी झालात तर नक्कीच तुमची जी ती टाळाटाळ करण्याची साखळी आहे ती तुटणार आहे आणि तुम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार आहात. तुम्हाला जिंकण्यापासून, स्वतःमध्ये सुधारणा घडवून आणण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि जर असे लोक तुमच्या आजूबाजूला असतील तर अजिबात त्या लोकांवरती चिडचिड करू नका, त्यांना सतत बोलून दाखवू नका की तू हे करतच नाहीयेस, तुला करायचंच नाहीये, तू जबाबदारी घेतच नाहीयेस. त्यांना समजून घ्या, त्यांना नकळतपणे जबाबदाऱ्या द्या, त्यांना नकळतपणे चांगल्या चांगल्या गोष्टींची सवय लावा. अगदी सहज आणि शांतपणे गोड बोलून प्रेमाने त्यांना एक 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 कामं सांगायची आणि त्यांच्याकडून ती कामं करून घ्यायची. चौथा जो दृष्टिकोन आहे तो आहे निराशावादी दृष्टिकोन. या दृष्टिकोनातले लोक सतत निराश असतात. त्यांना आयुष्यामध्ये कोणत्याच पद्धतीचा रस नसतो, त्यांना स्वतःला काही करायचं नसतं आणि इतरांनाही काही करू द्यायचं नसतं. हे जे लोक आहेत ना, हे सतत रागराग, चिडचिड, सतत दुसऱ्यांना कमी लेखणे, स्वतःला कमी लेखणे याच गोष्टी करत असतात. स्वतःबद्दल सतत ते नकारात्मक गोष्टी बोलत असतात. फोन करायचा आपल्या जवळच्या मंडळींना आणि सांगायचं असं झालं, तसं झालं, मी अशीच आहे, माझ्याच सोबत असं का घडतंय, किंवा मी भविष्यात काहीच करू शकणार नाहीये, माझ्या आजूबाजूची परिस्थिती किती वाईट आहे आणि मी यातून बाहेर पडूच शकणार नाही. सतत इतरांना दुःख देणं असेल, सतत इतरांची फसवणूक करणं असेल, यामध्येच ते गुरफटले जातात. ते स्वतःला सुद्धा उद्ध्वस्त करतात आणि ते समोरच्या व्यक्तीला सुद्धा नवीन गोष्टी करू देत नाहीत. करू देत नाहीत इन the sense ते त्यांना थांबवत नाहीत, पण सतत ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांबरोबर असताना सारखंच आपलं मला असं होतंय, मला तसं होतंय, मी हे करू शकत नाही, मला हे जमेल की नाही, माझंच आयुष्य का असं आहे, अशाच त्या एका झोनमध्ये अडकलेले असतात. ते सतत संवेदनशील असतात, खूप जास्त इमोशनल ते लोक स्वतःला बनवतात आणि त्यामुळे ते स्वतःचं नुकसान करून घेतात. विनाकारण जरी त्यांच्यावरती कोणी टीका केली तरी देखील ते त्यांच्याकडून घडणारं चांगलं काम देखील सोडून देतात. म्हणजे त्यांच्यामध्ये पेशन्स सुद्धा खूप कमी असतात. ते सतत ह्याच झोनमध्ये असतात की मला नाहीच जमणार, मी करूच शकणार नाही. आणि त्यातून जर त्यांनी एखादं काम चालू केलं आणि त्यात पण जर त्यांना कोणतरी काहीतरी म्हटलं की मग मग काय झालं, त्यांनी ते सोडूनच दिलं. सतत काही ना काहीतरी करत राहायचं आहे, रिकामं बसायचं नाही. बऱ्याचदा काय होतं, घरातलं काम करत असताना, झाडून काढताना, भांडी घासताना, स्वयंपाक करत असताना आपल्याला नको असलेल्या गोष्टी आठवतात, तेच तेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात.
आणि म्हणून ते काम झालं, खूप जास्त आपल्याला विचारांचा त्रास व्हायला लागला की मग तिथं वेगळं काहीतरी काम करायला घ्यायचं. दिवसातला अर्धा तास फक्त, फक्त आणि फक्त अर्धा तास, त्याच्यामध्ये आपलं रिक्रिएशन होतं, थकवा नाही होत. जो आपल्याला थकवा येत नाही. त्यामुळं मी कसं वेळ काढू, आता कमेंट्समध्ये मला सांगायला येऊ नका की आमच्याकडे कशा पद्धतीने वेळ नाहीये, तू कशी एकटीच राहतेस, तुला मुलं नाहीयेत म्हणून तू करू शकतेस. अजिबात असं नाहीये. माझ्या मागे सुद्धा खूप मोठा व्याप आहे, प्रत्येकाच्या मागे व्याप असतो. फक्त आपल्याला आपल्या छंदांसाठी, आपल्याला आपल्या स्वतःवरती काम करण्यासाठी वेळ काढावा लागतो आणि जर आपण स्वतःची तयारी केली तर आपण नक्कीच तो वेळ काढू शकू. आणि जर आपल्या आजूबाजूला असे लोक असतील तर सतत त्यांना सकारात्मक वाईब्स द्यायचा प्रयत्न करा, सकारात्मक वलय त्यांच्यासाठी निर्माण करा. सतत सर्वांसाठी म्हणा की सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांची प्रगती होऊ दे. जितकं जास्त तुम्ही सगळ्यांबद्दल छान छान बोलणार आहात तितकी जास्त तुमचीही प्रगती होणार आहे आणि समोरच्या व्यक्तीची सुद्धा, आजूबाजूच्या लोकांची सुद्धा प्रगती होणार आहे. मनातल्या मनात एक ब्लेसिंग त्यांना द्यायची की तुझं छान होऊ दे, तुझं भलं होऊ दे. कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हटलं की तू शांत हो, तू प्रेमळ आहेस, तू आनंदी आहेस, असं मनातल्या मनात म्हणा. त्यांच्या होरेला कार्य करायला जाऊ नका, त्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे आणि समोरच्या व्यक्तीला तीच घाणेरडी सवय लागते, सतत भांडणं करायची किंवा सतत तंटा करायची, संवादाला विसंवाद निर्माण करायची. म्हणून तिथं अजिबात होरेला कार्य करायचं नाही, फक्त शांत बसायचं. खूप जास्त अन्याय होत असेल तर तिथं स्वतःसाठी शंभर टक्के तुम्ही स्टँड घेतला पाहिजे, पण बारीक सारीक गोष्टींसाठी सतत तंडायला जाऊ नका. पाचवा दृष्टिकोन आहे रागीट दृष्टिकोन. आता रागीट दृष्टिकोनाचे लोक कसे असतात माहितीये? त्यांना लहानपणापासूनच असं वाटत असतं की मला प्रेम मिळालेलं नाहीये, मला कोणाचं अटेन्शन मिळालेलं नाहीये, मला कोणाचं प्रेम मिळालेलं नाहीये. आणि त्यांची ती गरज असते, त्यांची ती नीड असते की त्यांच्या जवळ कोणीतरी जाऊन बसावं, त्यांच्याशी प्रेमाने बोलावं, त्यांची चौकशी करावी, त्यांना अटेन्शन द्यावं. जर त्यांना ते मिळालं नाही तर मग ते चिडचिड करतात किंवा मग त्यांचा रागराग होतो. त्यांच्या मनामध्ये फक्त इतकंच असतं की माझ्याशी सगळ्यांनी छान आणि प्रेमाने बोलावं. अशा लोकांना असं वाटत राहतं की सातत्याने मला कोणतरी चुकीचं ठरवतंय, सतत कोणतरी मला ब्लेम करतंय किंवा माझ्यावर किती अन्याय होतोय. जरी होत नसेल, एखादी घटना घडलेली असेल, त्यामधून ते बाहेर पडलेले नसतात, ते त्या ट्रॉमामध्ये असतात. आणि म्हणून जरी आजूबाजूची परिस्थिती छान असली तरी देखील ते एका भ्रमामध्ये असतात की नाही, मला कोणी व्हॅल्यूज देत नाहीये, माझी कोणी किंमतच करत नाहीये. कितीही त्या लोकांशी आपण प्रेमाने आणि छान वागण्याचा प्रयत्न केला तरी ते एकदम असे रागराग करतात, चिडचिड करतात, त्यांना स्वतःच्या गोष्टी मॅनेज होत नसतात, ते स्वतः कोणत्या तरी त्रासामध्ये असतात. बघा, एखादी व्यक्ती ना सहन करून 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 थकते. खरंच एखाद्या व्यक्तीवरती प्रचंड अन्याय झालेला असतो, प्रचंड त्रास झालेला असतो त्या व्यक्तीला, आणि त्या जर व्यक्तीला आपण सहज जरी काही बोलायला गेलो तरी देखील ती व्यक्ती आपल्यावर चिडते. ज्यांच्यामुळं तिला त्रास होतोय, ज्यांच्यामुळं त्या व्यक्तीवरती अन्याय झालेला आहे, त्यांना ती सहन करत राहते. पण एखादी चांगली व्यक्ती तिथं तिच्याशी काहीतरी बोलायला गेली तर ती व्यक्ती त्या चांगल्या व्यक्तीवरती सगळा राग तिसऱ्या माणसाचा तिथं काढते, कारण तिची सहनशक्ती जी आहे ती संपलेली असते आणि ती नको तिथं निघते. आणि म्हणून अशा लोकांसमोर जात असताना सल्ले द्यायला जाऊ नका. जे लोक रागीट आहेत, जे लोक चिडचिड करतात त्यांना अजिबात सल्ले देऊ नका, कारण ते आधीच मनाने खूप दुखावलेले असतात, त्यांनी खूप सहन केलेलं असतं आणि तिथं तुम्ही चांगलं जरी त्यांना काही सांगायला गेला तरी देखील ते तुमच्याशी नातं तोडून बसतात. ते तुमच्या तुम्ही तिथं संवाद साधायला गेला तर ते संवाद साधत नाहीत, ते तुमच्याबद्दलच काहीतरी वेगळंच करून इतरांना सांगतात. मी किती बरोबर आहे आणि समोरची व्यक्ती कसं चुकलेली आहे हे सतत ते स्टेटमेंट्स बदलून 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 इतरांना ते सांगत राहतात, पण प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी ते बोलून सॉर्ट आउट करत नाहीत. आणि म्हणूनच अशा लोकांशी जास्तीत जास्त प्रेमाने बोलायचं, प्रेमाने त्यांची विचारपूस करायची. तुम्ही असं का केलं किंवा तुम्ही हे करता हे चुकीचं आहे, तुम्ही असं करू नका किंवा मला तुमची ही गोष्ट आवडली नाही असं त्यांना सांगायचं नाही. त्यांच्याशी जास्तीत जास्त प्रेमाने वागायचं. हे सगळं जे आहे हे या सगळ्याचे अनुभव मला देखील आलेले आहेत आणि यातले जे काही नकारात्मक दृष्टिकोन माझे सुद्धा होते त्यावरती मी काम करत करत इथपर्यंत आलेली आहे आणि अजून देखील माझं स्वतःवरती काम करणं सुरूच आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतेय म्हणजे मी कोणीतरी फार मोठं व्यक्तिमत्व आहे आणि मला फार कळतंय असं नाहीये. जे काही आपण आजूबाजूला आपल्या घडतंय आणि त्यातून जे काही आपण शिकतोय ते मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. आता हे झाले सगळे नकारात्मक दृष्टिकोन. आता इथून पुढे आपण बघणार आहोत सकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मक दृष्टिकोन कसा असतो तर आपण जगाकडे पाहताना संशोधक म्हणून पाहतो. प्रत्येक गोष्ट मला शिकायची आहे, प्रत्येक नवीन इन्फॉर्मेशन जी माझ्यापर्यंत येते ती मला खुल्या मनाने स्वतःमध्ये घ्यायची आहे. जर एखादा व्यक्ती माझ्याशी वाईट वागतोय, जर एखाद्या व्यक्तीने माझ्याशी संबंध तोडले तर त्यांनी तसे का केले याचा मला जाणीवपूर्वक अभ्यास करायचा आहे आणि त्याच्याबद्दल मला वाईट विचार करायचा नाहीये. त्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून त्याच्यासोबत घालवलेला चांगला वेळ तर मी आठवणारच आहे, पण त्याचबरोबर त्याला मी मनापासून छान शुभेच्छा देण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काही माझ्या आजूबाजूला घडतंय ते सगळं मी त्या सगळ्याचा मी बारकाईने अभ्यास करणार आहे. प्रतिकूल परिस्थिती आली, तर तरी देखील आपल्याला छान आणि सकारात्मकच दृष्टिकोन ठेवायचा आहे. बऱ्याचदा आयुष्यामध्ये अडचणी येतात आपल्याला, आपण अगदीच वर जातो आणि पटकन खाली पडतो किंवा काहीतरी आपण छान करतो, खूप जास्त आपण त्यामध्ये सक्सेसफुल होतो एखादी गोष्ट करण्यामध्ये आणि अचानक आपण अयशस्वी ठरतो किंवा काहीतरी असं घडतं आणि आपल्याकडे असलेलं सगळंच निघून जातं. त्यावेळेला शांत व्हायचं आणि जर आपण शून्यापासून सुरू एखादा व्यवसाय केला असेल किंवा काहीही कोणतीही गोष्ट शून्यापासून सुरू करून आपण जर त्या लेवलपर्यंत गेलेलो असू आणि तिथून आपण पुन्हा खाली पडतोय, तर लक्षात ठेवा पुन्हा एकदा तुम्ही शून्यापासून सुरू करून तिथपर्यंत त्यापेक्षा लवकर पोहोचू शकता. कारण एकदा तुम्ही तो प्रवास केलेला आहे, तुम्हाला तुमच्या चुका कळालेल्या आहेत, तुम्हाला पहिल्यांदा शून्यापासून सुरू करताना त्रास होतो, पण ज्यावेळेला परत एकदा तुमच्यावर तशी वेळ येणार आहे त्यावेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टींची जाणीव असते, सगळ्या गोष्टी तुम्ही ऑलरेडी केलेल्या असतात, त्यामुळे कुठं तुम्ही चुकलेला असता त्या चुका तुम्ही परत करत नाही. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझ्यासोबत असं का झालं, मी असं कोणाचं काय वाईट केलं होतं म्हणून माझ्यासोबत असं झालं, हे बोलणं थांबवायचं आणि परत एकदा उत्साहाने नव्या जोमाने सुरुवात करायचं. हे बोलणं सोपं आहे, करणं तितकंच अवघड आहे, पण अवघडच गोष्टी आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या बनवतात, जास्तीत जास्त कर्तृत्ववान बनवतात, आपल्याला जास्तीत जास्त बळ देतात, सहनशक्ती आपली वाढते अवघड गोष्टी केल्यामुळे. त्यामुळे अवघड गोष्टींना घाबरायचं नाही. स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचा. सतत एकतर आपण खूप इगोमध्ये असतो की माझ्याकडे खूप आहे, मी खूप मिळवलंय, आता मला काय मिळवायची गरज नाही, मग ते ज्ञान असेल, पैसा असेल, अनुभव असतील, काहीही असेल. समाधानी व्हायचं नाही, नकारात्मकतेकडे आपलं ज्ञान घेऊन जायचं नाही की आता बास, आता मी खूप काम केलं, मी खूप पुस्तकं वाचली, आता इथून पुढे मी वाचन करणार नाही, किंवा मी खूप फिरून आलो, आता इथून पुढे मी फिरायला जाणारच नाही, असं करायचं नाही. स्वतःला बंधनं घालायची नाहीत. स्वतःकडे बघताना अगदी लहान आपण बाळ आहोत आणि जितकं आपल्याला समोरून छान छान वेचता येते तितकंच वेचण्याचा प्रयत्न करायचा, तितकं जास्त मग ते अनुभव प्रवासाचे असतील, कोणी काहीतरी आपल्याला सांगतंय तर ते आपल्या आतमध्ये त्यातल्या चांगल्या चांगल्या गोष्टी भरून घ्यायच्या, नकोय ते सगळं सोडून द्यायचं. जितकं जास्त शिकता येईल, जितकं जास्त शून्यामध्ये आपल्याला राहता येईल तितकं जास्त शून्यामध्ये राहायचं, कारण तितकं जास्त आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत, वेचणार आहोत, ते सगळं आपण स्वतःमध्ये भरून घेणार आहोत. जर आपण माझ्याकडे सगळं आहे या एका इगोमध्ये किंवा गर्वामध्ये जर राहिलो तर आपण नवीन गोष्टी कधीही आत्मसात करू शकत नाही. फक्त आपल्याला आपल्या वयोमानानुसार काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी करणं थांबवायच्या आहेत, इतकेच बदल आपल्याला करायचे आहेत. जसा सीझन बदलेल तशा गोष्टी आपल्याला आपल्या रुटीन मधल्या बदलायच्या आहेत, पण फार जास्त मला काहीतरी खूप मोठं होईल म्हणून मग मी हे करणारच नाही असं करायचं नाहीये. आणि मग इतरांकडे पाहत असताना समोरचा व्यक्ती मलाच काहीतरी म्हणतोय, मलाच काहीतरी उद्देशून बोलतोय, हे बऱ्याचदा आपल्या मनामध्ये बसलेलं असतं. तो जो दृष्टिकोन आहे तो आपल्याला बदलायचा आहे. कदाचित समोरचा व्यक्ती फक्त त्याचा अनुभव सांगत असतो आणि काहीतरी उगाचच आपल्याला कधीतरी असं रिलेट होऊन जातं की तो मलाच म्हणतोय का, तो माझ्यावरच टीका करतोय का, किंवा सगळे लोक माझ्याबद्दलच वाईट चर्चा करतायत का. तर असे विचार आपल्या मनामध्ये आणायचे नाही आहेत. जास्तीत जास्त मैत्रीपूर्ण आपला व्यवहार ठेवायचा आहे, जास्तीत जास्त आपल्याला जे काही चांगलं सांगता येईल ते चांगलं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि इतरांच्या चर्चांमधून, इतरांमधून आपल्याला जे काही चांगलं उचलता येतंय ते चांगलं आपल्याला उचलायचं आहे. कोणीतरी आपल्याला काहीतरी केलं म्हणून मग त्यांच्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थान रचून सतत त्यांना काहीतरी बोलणे असेल, सतत त्यांना उद्देशून काहीतरी म्हणणे असेल, या सगळ्या गोष्टी थांबवून आपल्याला समोरच्या व्यक्तीला समजून सुद्धा घ्यायचं आहे आणि इतरांकडे बघण्याचा दृष्टिकोन जितका ब्रॉड, जितका मोठा आपल्याला करता येईल तितका मोठा करायचा आहे. कारण जितका मोठा आपला दृष्टिकोन असेल, जितका सकारात्मक आपला दृष्टिकोन असेल, तितके मोठे आपण होणार आहोत आणि तितक्या सकारात्मक गोष्टी आपल्यासोबत घडणार आहेत. तसे सकारात्मक लोक, सकारात्मक परिस्थिती आपल्यासमोर येणार आहेत, आपल्या जवळ येणार आहेत. हा व्हिडीओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. लवकरच भेटते अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.